कर्जत पाटबंधारे उपविभागाचा अजब कारभार, जेसीबी मशीनच्या साहाय्याने राजनाल्यालाच दिली खाण. दगडगोटे व प्लास्टिकसह शेतकऱ्यांच्या शेतात काचेच्या फुटलेल्या बाटल्यांचा ढीग. भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून संपूर्ण जगभरात सर्वश्रुत आहे. त्यामुळे ह्या देशातील शेतकरी व शेती टिकली पाहिजे, ह्यासाठी केंद्र व राज्य सरकार सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने पावलं टाकत आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी सर्व अनुकूल परिस्थिती असताना रायगड जिल्ह्यातील कर्जत पाटबंधारे विभागाचा अजब कारभार समोर आला आहे. कर्जत भालेवडी या ठिकाणी भर पावसात राजनाल्याला जेसीबी मशीनच्या साहाय्याने भली मोठी खाण दिली आहे. त्यामुळे या ठिकाणच्या परिक्षेत्रातील स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी वर्गाकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. कर्जत तालुक्यातील भालेवडी येथील शेतकरी कालुराम गणपत पाटील यांची 2.5 एकर व इतर शेतकऱ्यांची मिळून अनेक एकर भातशेती ही राजनाल्याच्या खालील साईडला आहे. मात्र मागील 2 वर्षांपासून कर्जत पाटबंधारे विभागाकडून पावसाळ्यातील पूरजन्य परिस्थितीत काही तास किंवा दिवस हा राजनाला भरून वाहत असल्याने यावर पर्याय म्हणून कर्जत पाटबंधारे विभागाकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता चक्क नाल्यालाच जेसीबी मशीनच्या सहाय्याने भलीमोठी खाण देण्याचा प्रकार सातत्याने होत आहे. कर्जत पाटबंधारे विभागाकडून घेण्यात आलेल्या ह्या चुकीच्या निर्णयामुळे येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तर त्यांच्या शेतीमध्ये दगड, गोटे, प्लास्टिक, काचेच्या बाटल्या आदी प्रकारच्या घाणीने व वाळूने शेती भरून गेली असून शेतीचे बांध नादुरुस्त झाले आहेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या शेतीच्या झालेल्या नुकसानकीला जबाबदार कोण असा सवाल निर्माण झाला आहे. तर शेतीची दुरुस्ती व बांधबंदिस्तीसाठी लागणारा सर्व खर्च कोण करणार याबाबत शेतकरी काळूराम पाटील यांनी कर्जत पाटबंधारे विभाग व त्यांचे अधिकारी व कर्मचारी यांच्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
गेली 2-3 वर्ष पावसाच्या जास्त जोरात असल्यामुळं पूर येतो. पूर परिस्थितीमुळे आमचा कॅनल पलटी होतो. पलटी झाल्यानंतर पाणी वसरल्यानंतर ते पाणी निघून जातं, एवढा काय त्रास होत नाही. परंतु आता गेली 2 वर्ष हे राजनालाच्या खात्याने स्वतः येऊन इथं ते फोडतात पुराच्या दिवशी आणि ते पळून जातात. आम्ही त्यांना भेटण्याकरता गेलो तर ते उडवाउडीचे उत्तरं देतात अधिकारी वगैरे सर्व. आता ही परिस्थिती आमची बघा, किती दगड धोंडा सर्व माती बिती या याच्यात बांध गेले. आता ही मशागत आम्ही कुठनं करणार? आता आमच्याकडे पैसा आहे का तो शेतकऱ्याला एवढे मेहनत वगैरे करायला? आता तुम्ही परिस्थिती ही समोरच बघा. आता जरी गेलो तरी ते असेच उडवाउडीचे उत्तरं देतात त्यांच्या ऑफिसला. तर ते म्हणतात बसू बसू बसू, पूर्ण पावसाळा उन्हाळा गेला तरी बसवलं नाही. तेही पाणी आमच्या शेतात जमिनीमध्ये. त्यापासून प्रचंड नुकसानीची भरपाई कोण देणार आम्हाला? आत्ता गेल्या वर्षापासून दारूच्या बाटल्या, दगड, माती, धोंडा हे समजे हेच लोक फोडतात कॅनल आणि ते आमच्या जमिनीमध्ये येतं. तर आता हे नुकसान भरून काढण्याचं म्हणजे आमच्याकडे कोण पैसे देणार?
माझ्या जमिनी शेजारी आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचंही भयंकर प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर आता हे भरपाई देण्यासाठी कोण करणार काय? आणि बळ फोडून जाता. मी हे साहेब नाही, ते साहेब नाही, हे साहेब नाही, अमुक नाही, अशी उत्तरं देता.